नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक याची सक्तीची कर्ज वसुलीच्या विरोधात नाशिक जिल्ह्यातील संपूर्ण शेतकऱ्यांनी आज जिल्हा अधिकारी कार्यालय या ठिकाणी विराट मोर्चा काढलेला होता व थोड्या वेळापूर्वी जिल्हा अधिकारी यांना निवेदन पण त्यांनी दिले. आपल्या सोबत काही शेतकरी बांधव आहे. दादा नमस्कार, नेमके आपल्या प्रमुख मागण्या काय?
काय झालं या ठिकाणी, जिल्हाधिकारी साहेबांनी या वसुलीसाठीच्या संनियंत्रण समितीचं अध्यक्षपद भूषवून 100 दिवसांचा ऍक्शन प्लॅन दिल्यामुळं बँकेची द्रुतगतीनं कर्ज वसुली सक्तीची या ठिकाणी सुरू झाली आणि शेतकऱ्यांच्या सातबारावरील नावं त्या ठिकाणी त्याला कंस पडून आणि त्या ठिकाणी बँकेचं आणि सोसायटीचं नाव लावण्यात येत असल्या कारणानं शेतकऱ्याच्या जमिनी चुकीचं व्याजदर आकारून हडप करण्याचं जे षडयंत्र सुरू झालं, त्यामुळं या जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये शेतकरी अतिशय अस्वस्थ आहे आणि तो टोकाची भूमिका घेऊन आत्महत्येचं सुद्धा टोकाचं पाऊल उचलू शकतो. अशा प्रकारच्या संवेदना जेव्हा या शेतकरी नेत्यांना कळाल्या ग्रामीण भागातून, या सर्वांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर लाखो हजारोंच्या संख्येनं एक विराट मोर्चाचं या ठिकाणी आयोजन केलं. आमची दुसरी मागणी आहे की ज्या 1500 ते 2000 शेतकऱ्यांच्या जमिनींना त्यांच्या नावाला कंस पडलेला आहे, ते इतर हक्कात गेलेले आहे, त्या नोंदी स्थगित करून पूर्ववत त्या शेतकऱ्यांच्या नावावर कराव्या. राष्ट्रीयकृत बँकेप्रमाणे NPA ची तरतूद व्याज आकारणी करताना अवलंबावी आणि राष्ट्रीयकृत बँकेप्रमाणे आम्हाला OTS द्यावं, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि प्रत्येक राजकीय पक्षानं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलेलं होतं. याची आठवण या निमित्तानं आम्ही सर्व राजकीय नेत्यांना आणि पक्षाच्या नेत्यांना त्या ठिकाणी निवेदनामार्फत करून दिलेली आहे. तर तो सातबारा कोरा करून शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमुक्तीकडे न्यावं, अशा प्रकारची विनंती. सर्व या आजचा हा दिवस सुवर्ण अक्षरानं लिहिण्याजोगा आहे की सर्व जिल्ह्यातील शेतकरी संघटनांचे नेते, पदाधिकारी एकत्रितरित्या या मोर्चामध्ये सहभागी झाले आणि शेतकऱ्यांनी सुद्धा मोठ्या संख्येनं उपस्थित राहून हा मोर्चा यशस्वी केला. त्याबद्दल आम्ही त्यांनाही धन्यवाद देतो.
आपण निवेदन दिलेलं आहे व आपल्या मागण्या जर मान्य नाही झाले याच्यानंतर पण, तर आपलं पुढील पाऊल काय राहणार?
पुढचं पाऊल आम्ही असं घेतलंय, जिल्हाधिकाऱ्यांनाही सांगितलंय की OTS जर दिलं तर त्याच्यामध्ये जो व्याजामध्ये सूट मिळणार आहे तिची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये राज्य सरकारला करावं लागेल. एकटं दुकटं कोणी करणार नाही. म्हणून उद्या आणि परवा या 2 दिवसामध्ये ज्या त्या तालुक्यातल्या लोकप्रतिनिधीला, आमदारांना आमचे हे कर्जदार सभासद शेतकरी NDCC बँकेचे निवेदन देणार आहे. या 14ही जणांना एक विनंती करणार आहे की बाबा हो, तुम्ही विधानसभामध्ये या NDCCच्या प्रश्नाला वाचा फोडा आणि काहीतरी तरतूद सरकारला या NDCC वाचवण्यासाठी, बँक वाचली पाहिजे, ठेवीदार वाचला पाहिजे, शेतकरी वाचला पाहिजे, याच्यासाठी तुम्ही करा. आणि एवढंही करून बजेटपर्यंत आम्ही वाट पाहणार आहे आणि बजेटमध्ये जर अशा प्रकारची तरतूद सरकारनं केली नाही तर निश्चित या जिल्ह्याचा शेतकरी हा रस्त्यावर उतरून जोरदारपणे याच्याही पेक्षा मोठं आंदोलन या ठिकाणी उभं करील, अशा प्रकारची त्यांना आम्ही जाणीव पण करून दिलेली आहे.
म्हणजे सक्तीची वसुली थांबली पाहिजे.
सक्तीची वसुली त्वरित थांबली पाहिजे, चुकीच्या झालेल्या नोंदी त्वरित रद्द झाल्या पाहिजे, नॅशनलाइज बँकेप्रमाणे OTS मिळालं पाहिजे, त्याची तरतूद राज्य सरकारनं अर्थसंकल्पात केली पाहिजे.
दुसरा एक विषय, आतापर्यंत काँग्रेसनी पण कर्जमाफी केली होती व भाजपच्या काळात शेतकऱ्याला संपूर्ण कर्ज माफ असं बोलले होते. शेतकऱ्याला कर्ज माफ केलं, मग तरी पण तुम्ही काय मागता?
शेतकऱ्याला जे कर्ज त्या ठिकाणी बीजेपीनं किंवा कोणत्याही पक्षानं आतापर्यंत दिलं, एक मोठी कर्जमाफी जर सोडली केंद्र सरकारची तर राज्य सरकारची 1-1.5 लाखाची ती कर्जमाफी असते. परंतु या ठिकाणी NDCC बँकेचा प्रश्न नाशिक जिल्ह्याचा वेगळा आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये नगदी पिकं होतात, द्राक्षाचं पीक होतं, कांद्याचं पीक होतं, डाळिंबाचं पीक होतं, हॉर्टिकल्चर होतं, भाजीपाला होतो, पॉली हाऊसेस होतात आणि म्हणून त्या डेव्हलपमेंटसाठी या बळीराजानं कोट्यवधी रुपयाचं कर्ज त्या ठिकाणी या बँकेकडून घेतलेलं आहे, लाखो रुपयाचं कर्ज घेतलेलं आहे. आणि नैसर्गिक आपत्ती आल्यामुळं फयान असेल, गारपीट असेल, दुष्काळ असेल, वादळ असेल, या आल्यामुळं त्याच्या शेतमालाचं शेतपिकाचं नुकसान झाल्यामुळं, करोनामध्ये त्याचे दिवस गेल्यामुळं, माल तसाच पडून राहिल्यामुळं त्या ठिकाणी तो कर्ज भरू शकला नाही. म्हणून त्याच्यासाठी राज्य सरकारनं मदत करावी, ती तुटपुंजी 1-1.5 लाखाची नसावी. म्हणून आमची विनंती आहे की नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला राष्ट्रीयकृत बँकेप्रमाणे OTS दिलं पाहिजे, कारण आपल्या बँकेची परिस्थिती राज्यातील इतर बँकांपेक्षा आपले प्रश्न वेगळा आणि मोठा आहे.
दादा नमस्कार. काय आपण आपल्याला जिल्हाधिकाऱ्यांची आपण भेट घेतली, काय बोलणं झालं का?
शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पुढच्या आंदोलनाची दिशा तुम्हाला सांगितली, पण आमचं एक म्हणणं आहे की ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत बँक वाचवली त्या शेतकऱ्यांना ज्या जमिनीवर नावं लावत असतील तर वसूल कसं काय होईल? त्याच्यामुळे ही जी जाचक वसुली ही ताबडतोब थांबवावी आणि जर जाचक वसुली थांबली नाही तर शेतकऱ्यांच्या नावावर जमीन लागली त्याला मिळणाऱ्या सवलती, त्याला मिळणारे पंतप्रधान योजनेतले सगळे गोष्टी या मिळणार नाही. हे चुकीचं पाऊल शासनाचं आहे आणि ती कायद्याने चुकीचीच पद्धत आहे, ती चुकीची पद्धत बंद व्हावी एवढ्याकरता आज सगळे शेतकरी आम्ही एकत्र आलो होतो.
दादा तुम्हाला एक प्रश्न, सातबाऱ्यावर शेतकऱ्याच्या बऱ्याचशा ठिकाणी बँकेचे नावं लागलेले, यामुळे शेतकरी सुद्धा प्रचंड नैराश्यात आहे. काय आहे तुमचं, काय याच्यावर प्रतिक्रिया?
100% नैराश्यात आहे. जवळजवळ 2 वर्षापासून शिंदे साहेबांना आम्ही बरोबर काम करतोय. आम्ही कोर्टात गेलो होतो, कोर्टातून रिलीफ मिळावा असं होतं, पण कोर्टाची दिरंगाई असते आणि शासनाने हे सगळे चुकीच्या पद्धतीने वसुली बँकेने सहकार खातं करतंय आणि मग नैराश्यात गेल्यामुळे एका शेतकरी आत्महत्या करतील. म्हणून आम्ही सगळ्यांनी प्रत्येक तालुक्यात मिटिंगा घेऊन बिराड मोर्चा काढून त्याच्यातलं फलित असं मिळालं की शेतकऱ्यांना धीर आला की आपल्या पाठीमागे कोणतरी संघटना उभे आहेत. आणि आज योगायोगाने सगळ्या प्रकारच्या संघटना ज्या नाशिक जिल्ह्यात काम करतात, प्रहार असो, शेतकरी संघटना असो, स्वतंत्र भारत पक्ष असो, इतर संघटना असो, या सगळ्या एकत्र येऊन आज सगळ्यांनी एकत्र एक जीव दाखवला. आज शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या मागे उभे आहेत आणि हे कायदेशीर लढाईने तर आम्ही लढूच, पण शासनावर दबाव आणून सुद्धा लोकप्रतिनिधींच्या मार्फत प्रत्येक लोकप्रतिनिधींना आम्ही सांगणार आहेत ही तरतूद या अधिवेशनात करा, तरच आम्ही तुम्हाला गावात फिरू देऊ, नाही तर फिरू देणार नाही. अशा पद्धतीचं काम आम्ही करणार आहोत.
दादा, शेतकऱ्याचा जर विचार केला तर शेतकऱ्याच्या पिकाला भाव मिळत नाही, निसर्ग साथ देत नाही व कर्जामुळे शेतकरी अगदी मेटाकुटीस आलेला आहे. परंतु काँग्रेसच्या काळात पण कर्जमुक्ती झाली नाही, भाजपच्या काळात पण कर्जमुक्ती झाली नाही. परंतु हे जे शेतकरी आंदोलन जे होता, परंतु कुठंतरी ही जी परिपूर्ण आंदोलन पूर्णत्वात जात नाही, कुठेतरी आंदोलन भरकटली जात आहे. कसं आंदोलन राहणार हे?
गंमत गंमत.
या वेळेला मी प्रकाश शिंदे आणि अर्जुन तात्या बोराडे यांनी आम्ही या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका सुद्धा दाखल केलेली आहे आणि आम्ही अतिशय ताक सुद्धा फुकून पेत आहोत. या आंदोलनात आम्ही तसूभरही आमच्या मागणीपासून माग हटणार नाही. आम्ही वास्तव्याची जाण ठेवून आम्ही मागणी केलेली आहे की या भारताचा मी नागरिक आहे. आम्ही आमच्या सहकार्याने जर या ठिकाणी सोसायटीकडून कर्ज घेतलं तर त्याला वेगळा व्याजदर, त्याला वेगळी सवलत OTH ची, आणि राष्ट्रीयकृत बँकेतून ज्यांनी कर्ज घेतलं त्याला मुद्दलामध्ये 80% पर्यंत 60% पर्यंत सवलत. हा दुजा भाव का? याला समान नागरिक कायदा म्हणायचा का? आणि अशा प्रकारे नैसर्गिक न्याय सुद्धा आम्ही मागतो आहे. त्याच्यामुळं हे आंदोलन अतिशय विचारपूर्वक सुरू केलेलं आंदोलन आहे. हे आपल्या जिल्ह्याच्या संदर्भातील सर्व संघटनांना बरोबर घेऊन केलेलं आंदोलन आहे. सगळी आमची समिती याच्यावर निर्णय घेणार आहे. त्यामुळं निश्चितपणे हे आंदोलन कुठल्याही प्रकारे भडकणार नाही याची चिंता आपण सर्वांनी करू नये, अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो आणि थांबतो. धन्यवाद. चला चला.
खूप खूप धन्यवाद तुमचे. आपण सध्या नाशिक मधील एकंदरीत शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया बघितल्या. व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Video news Pankaj Gaikwad, G7 news, Nashik.
सर्व शेतकरी संघटनांच्या एकजुटीचा. हे बघा, आज अतिशय आपल्या शेतकऱ्यांचं हार्वेस्टिंग चालू असताना, शेतीचे काम चालू असताना, कांद्याचे काम चालू असताना सुद्धा मोठ्या संख्येने आपल्या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि हा मोर्चा यशस्वी केला. शेवटी आपल्या नेत्यांच्या पाठीमागं आपल्या सर्वांची ताकद मिळाल्यामुळं सुरुवातीला हा मोर्चा शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या संघटनांनी एकजुट केल्यामुळं त्यांनी प्रशासनाला असं वाटलं की हे 4-5 डोकेच येतील आणि म्हणून प्रशासनानं आपल्याला 5च लोकांना परवानगी दिली होती आणि सुरुवातीला मोर्चा गोल क्लब पर्यंतच त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता. आपल्याला इथं परवानगी दिली नव्हती, परंतु आयुक्त साहेबांचे, ट्रॅफिकचे आयुक्त साहेबांचे आणि कलेक्टर साहेबांचे या ठिकाणी धन्यवाद दिले पाहिजे की त्यांना सुद्धा संवेदना आहेत, त्यांना सुद्धा बळीराजाच्या प्रती त्या ठिकाणी सहानुभूती आहे आणि म्हणून त्यांनी आपल्याला या ठिकाणी मोर्चाला परवानगी दिली, पर्यंत येऊन दिलं आणि 5 लोकांच्या ऐवजी एक 15-20 लोकांचं शिष्टमंडळ आग्रहानं आम्ही घेऊन गेलो. तिथं गेल्यावर सुद्धा विनंती केल्यावर सर्वांना शांतपणे बसून दिलं आणि सर्वांचं म्हणणं त्यांनी त्या ठिकाणी आपल्या निवेदनाचं तुमचे प्रतिनिधी म्हणून आम्ही गेलो, ते त्यांनी ऐकून घेतलं. त्या मागण्या आपल्याला सर्वांना माहिती आहे. त्या ठिकाणी सुद्धा आम्ही त्यांना सांगितलंय की ही जी सवलत मिळणार आहे, आपल्याला मागण्या माहिती आहे ना मागाच्या भाषणात, त्याचं रिपिटेशन करीत नाही. तर जी व्याजामधला जो फरक आहे तो फरक कोणीतरी सोसावा लागेल आणि तो राज्य सरकारनं सोसावा म्हणून आम्ही त्यांनाही सांगितलं की आम्ही आमच्याच लोकप्रतिनिधींना त्या ठिकाणी येत्या 2 दिवसामध्ये मी सर्व 3 तारखेला अधिवेशन होतंय, 2 तारखेला ते मुंबईला जायला निघतील आणि म्हणून उद्याचा दिवस आहे, कोणाची वाट पाहू नका. प्रत्येक तालुक्यातल्या माणसाने माझ्याशी संपर्क करा आणि मी एक निवेदन बनवून तुम्हाला सकाळी देतो किंवा रात्री देतो. आपापल्या लोकप्रतिनिधींना ते द्या. याच्यामध्ये आपण म्हणणार आहोत की बाबा हा प्रश्न अतिशय जटिल आहे, तुम्ही या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करीत आहात सगळे मिळून आणि कर्मधर्म संयोगानं या जनतेनं 14ची 14 सत्तारूढ आमदारांना निवडून दिलेलं आहे आणि तरी सत्तेत असताना तुम्ही आमच्या प्रश्नाला त्या ठिकाणी वाचा फोडा, अशा प्रकारचं निवेदन आपण त्यांना देऊ की जेणेकरून 10 तारखेला जे बजेट होतंय बंधूंनो, तोपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. त्या ठिकाणी त्या बजेटमध्ये जर या NDCC बँकेच्या शेतकऱ्यांच्या OTS साठी काही तरतूद झाली तर.